ठाकरे ब्रँड पुसाल तर तुमचं नामो निशाण मिटवू असा इशारा उद्धव ठाकरेंनी मेळाव्यातून भाजपला दिला. उद्धव ठाकरेंच्या याच वक्तव्यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी देखील पलटवार केलाय. बोलबच्चन लोकांना उत्तर देत नसल्याचं म्हणत फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना टोला लगावलाय. पाहूया.
जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही.
बोल बचन भैरवी मी उत्तर देत नाही.
विरोधकांच्याकडे उद्धव साहेबांच्या टीकेला उत्तर देण्याचं धाडस नाही.
प्रयत्न करा म्हणा तुम्ही भाजपला आडवं करण्याचा. फाजील आत्मविश्वास असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
बाळासाहेब ठाकरे यांचा ब्रँड होता, दुर्दैवानं तो तुम्हाला टिकवता आला नाही.
उद्धव ठाकरेंनी भाजपवर केलेल्या आग पाखडनंतर भाजप नेतेही चांगलेच आक्रमक झाले आहेत. मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी उद्धव ठाकरेंचा एका वाक्यातच समाचार घेतलाय. ठाकरे ब्रँड पुसायला निघालात तर भाजपचं नामो निशाण मिटवून टाकू असा इशारा उद्धव ठाकरे यांनी भाजपला दिला होता. दरम्यान बोलबच्चन लोकांना मी उत्तर देत नसल्याचं म्हणत devendra fadnavis यांनी उद्धव ठाकरेंना प्रत्युत्तर दिलंय.
तरच नाही. अरे तुला काय करायचं, तुला नाही होत, आमचं आम्ही बघू ना, आम्ही बघू आमचं काय करायचं ते. पण जर तुम्हाला कोणाला वाटत असेल की तुम्ही शिवसेना प्रमुखांचा ब्रँड पुसून टाकाल तर तुमचं नामो निशाण आम्ही महाराष्ट्राच्या धर्तीवरून पुसून टाकल्याशिवाय राहणार नाही. नामो निशाण पुसून टाकू आम्ही भाजपचं या महाराष्ट्रातून.
शिवसेनेचा ब्रँड पुसायला आले तर तुमचं नामोनिशाण मिटवून टाकेल, येताना अँब्युलन्स घेऊन जाताना आडवे होऊन झाला असं उद्धव ठाकरे म्हटलं.
बोल बचन भैरवी मी उत्तर देत नाही. बोल बचन भैरवी मी उत्तर देत नाही.
उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेला उत्तर देण्याची ताकद सत्ताधाऱ्यांकडे नाहीये, म्हणूनच उत्तर देत नाहीत असं म्हणत नेत्यांनी पळवाट काढण्याचा टोला भास्कर जाधवांनी भाजपला लगावलाय. तर एवढा फाजील आत्मविश्वास कुठून येतो असं म्हणत गिरीश महाजन यांनी जाधवांवर टीका केली आहे.
उद्धव साहेबांचं जे भाषण होतं त्याच्यावर विरोधकांना उत्तर द्यायला तोंडच नाही, विरोधकांच्याकडे शब्दच नाहीत आणि विरोधकांच्याकडे उद्धव साहेबांच्या टीकेला उत्तर देण्याचं धाडस नाही आणि म्हणून त्यातून पळवाट काढायची, म्हणून मी अशा गोष्टीला उत्तर देत नाही असं म्हणायचं, परंतु त्यांच्याकडे उत्तर देण्याचं धाडस नाही, त्यांना उत्तर देण्याची ताकद नाही आणि उत्तर देण्याकरता त्यांच्याकडे शब्द नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. कोणाला
कालच्या भाषणाला संपूर्ण
त्यांची स्वतःची उपमा त्यांनी दुसऱ्याला का देऊ केली? खरं तर ही त्यांच्याकरता योग्य उपमा आहे.
प्रयत्न करा म्हणा तुम्ही भाजपला आडवं करण्याचा.
आपण बघितलं, सर्व देशभर जनता आमच्या सोबत आहे, मतदार आमच्या सोबत आहे. मोदींना एकतर्फी कौल पूर्ण देशामध्ये मिळालेला आहे. राज्यामध्ये तर ऐतिहासिक असा विजय हा भाजपला, मित्र पक्षांना या ठिकाणी मिळालेला आहे, महायुतीला या ठिकाणी मिळालेला आहे. आणि असं असताना जर त्यांना असा फाजील आत्मविश्वास असेल तर त्यांना आमच्या शुभेच्छा आहेत.
प्रवीण दरेकरांनी देखील उद्धव ठाकरेंवर निशाणा साधलाय. उद्धव ठाकरे मराठी माणसांच्या जीवावर राजकारण करतात, तसंच ठाकरे ब्रँड हा उद्धव ठाकरेंना टिकवता आला नसल्याचं प्रवीण दरेकरांनी म्हटलंय. बाळासाहेबांच्या विचारांचा ब्रँड हा एकनाथ शिंदेकडे असल्याचं म्हणत दरेकरांनी उद्धव ठाकरेंना डिवचलंय.
बाळासाहेब ठाकरे यांचा ब्रँड होता, दुर्दैवानं तो तुम्हाला टिकवता आला नाही. ठाकरे साहेबांच्या विचाराचा ब्रँड एकनाथ शिंदे साहेबांसोबत त्या ठिकाणी मराठी माणूस आणि हिंदुत्वाचा त्या ठिकाणी गेलेला आहे आणि त्यातच आम्ही हिंदुत्ववादी आमचा पक्ष शिंदे साहेबांसोबत असल्यामुळे त्या ठिकाणी आत्ता बाळासाहेबांचा ब्रँडसुद्धा आमच्याबरोबर आहे.
मुख्यमंत्री पदावरून भाजप आणि शिवसेनेत 2019 मध्ये मतभेद निर्माण झाले. दोघांमधली युती तुटली आणि आरोप प्रत्यारोपाचा सामना सुरू झाला. दरम्यान हा आरोप प्रत्यारोपाचा सामना अजूनही सुरू असून उद्धव ठाकरेंनी भाजपला मिटवून टाकण्याचा इशारा दिलाय. दरम्यान ठाकरेंच्या इशाऱ्यानंतर भाजपनं देखील पलटवार करत जशास तसं प्रत्युत्तर दिलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.